मित्रांनो, पुणे तिथे काय उणे असं एक म्हण होती, पहिल्यापासून आहे, ते आजही आहे आणि ती इथून पुढे चालूच राहील. आणि ते पुण्यासंदर्भात ती अत्यंत लागू पडते किंवा ती पुण्याला फेस टू फेस बसते, म्हणजे पुण्याच्या एकूणच त्या जीवनशैलीला म्हणा किंवा त्यांच्या एकूणच कल्चर असेल, संस्कृती असेल, सगळ्या गोष्टींना. पण आता बीड तिथं काय उणं हे सुद्धा एक वेगळी म्हण या ठिकाणी व्हायला लागलेली आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये जे पण काही घडतंय, जे पण काही घडत होतं आणि जे पण काही इथून पुढे घडेल ते सगळंच गिनीज बुक रेकॉर्डमध्ये नोंद करण्यासारखं राहणार आहे. कारण या बीड जिल्ह्याची एक ओळख होती, आजही बीड जिल्ह्याची तीच ओळख आहे. परंतु काही लोकांनी ही ओळख पुसून दुसरी ओळख तयार करण्याचा जो काही प्रयत्न केला ते आज पूर्णपणे जेरबंद आहेत किंवा ते जेलमध्ये आहेत. बीड जिल्ह्याची ओळख होती ऊस कामगारांचा जिल्हा, ऊस तोड्यांचा जिल्हा, त्याचबरोबर ती धारकऱ्या वारकऱ्यांचा जिल्हा, मवाळ लोकांचा, चांगल्या माणसांचा, चांगल्या माणसांची पंढरी असलेला, असं अनेक वेगवेगळ्या स्तरातून त्याची ओळख होती. दरम्यानच्या काळामध्ये गुंडगिरी वाढली आणि ज्या पद्धतीनं तिथल्या एका सरपंचांचा, संतोष देशमुखांचा खून झाला, तेव्हापासूनच त्या एकूणच सगळ्या संस्कृतीवरती पाणी फिरलं गेलं आणि कुठेही अख्ख्या भारतात असा कुठेच खून झालेला नव्हता, असा इतका निर्घृण खून याच बीडमधल्या काही टवारांनी केला, बीडमधल्या काही गावगुंडांनी केला. तो एका सरपंचाचा खंडणीसाठी खून केला. ही घटना महाराष्ट्रात तर पहिलीच होती, परंतु देशात सुद्धा पहिल्यांदाच घडली होती. ज्या पद्धतीनं निर्घृणपणे खून केला, खून करण्याची परिसीमा अत्यंत वेगळ्या पद्धतीनं गाठली गेली आणि या सगळ्या भानगडीमध्ये धनंजय मुंडेंचे अत्यंत जवळचे, त्यांचे विश्वासू निकटवर्तीय म्हणा किंवा त्यांची संपूर्णपणे इलेक्शनची जबाबदारी ज्यांनी पार पाडली होती ते वाल्मिक कराड आणि त्यांची पूर्ण टीम म्हणजे पूर्ण टोळी या प्रकरणामध्ये अडकली. हे प्रकरण वाटतं इतकं सोपं कालही नव्हतं, आजही नाही आणि उद्याही नसेल. आज बीड न्यायालयामध्ये यांच्यावरती आज पहिली सुनावणी पार पडते. खरं तर वाल्मिक कराड यांची बाजू मांडण्यासाठी सध्या वकील सुद्धा त्यांच्याकडे नाहीये. धनंजय मुंडेंनी पूर्णपणे याच्यातून लक्ष बाहेर काढलेलं आहे, कारण धनंजय मुंडेंना सध्या अनेक आजारांनी ते ग्रस्त आहेत. ते फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत का तर 100% आहेत, कारण त्यांचं मंत्रिपद सुद्धा सध्या गेलेलं आहे. सो त्याच्यामुळे ते खूप टेन्शनमध्ये असतील किंवा सगळ्या गोष्टींमध्ये असतील. ते या सगळ्या भानगडीमध्ये ते यांना वाचवण्याचा मला वाटत नाही प्रयत्न करतील, कारण शेवटी त्यांचं सुद्धा करिअर या ठिकाणी दावावरती लागलेलं आहे. त्यांच्या करिअरला सुद्धा खूप मोठी घरघर या ठिकाणी लागलेली आहे. पॉलिटिकल करिअर सध्या जर या CIDच्या माध्यमातून जर त्यांच्यावरती काही बालट आलं तर कदाचित त्यांची आमदारकी सुद्धा धोक्यात येऊ शकते. आणि ज्या पद्धतीनं त्यांच्यावरती इलेक्शन काळामध्ये निवडणूक आयोगावरती किंवा या सगळ्या गोष्टींवरती जे आरोप केले गेले होते त्याची सुद्धा सुनावणी चाललेली आहे. सो या सगळ्या गोष्टी जर एकत्र आल्या तर धनंजय मुंडेंना त्यांची आमदारकी सुद्धा गमवावी लागेल. इतकी वाईट परिस्थिती सध्या धनंजय मुंडेंच्या भोवती फिरताना दिसते. सो त्याच्यामुळं या प्रकरणात ते लक्ष घालतील असं वाटत नाही. आज पहिली सुनावणी पार पडते, परंतु अजूनही त्या कृष्णा आंधळेचा तपास ना पोलिसांना लागलाय, ना CID ला लागलाय, ना SIT ला लागलाय. आता कृष्णा आंधळेचा तपास लागत नाही, मग कृष्णा आंधळेचा विषय सोडून द्यायचा का? इथपर्यंत हा विषय आता येऊन पोहोचलेला आहे. कारण ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींचा विचार करताना आपण करत होतो, ते कुठेतरी कृष्णा आंधळे आणि त्याची संपूर्ण टीम या सगळ्या भानगडीमध्ये पहिल्यापासूनच होती. परंतु कृष्णा आंधळेने व्हिडिओ शूट केले, त्याने लाईव्ह दाखवलं गेलं, व्हॉट्सअपवरती याचं सगळं चित्रीकरण करण्यात आलं. परंतु दरम्यानच्या काळामध्ये तो असा फरार झाला की त्याला फरार केला, तो नक्की गेला कुठे हा प्रश्न सगळ्यांच्याच मनावरती आहे. पण ह्याच कृष्णा आंधळे आणि या वाल्मिक कराड, संतोष देशमुखांच्या प्रकरणानंतर खोक्या भोसले नावाचा एक तिथलाच पारधी समाजाचा एक सतीश भोसले नामक व्यक्ती, तो सुद्धा यांच्याच फ्युचरचा वाल्मिक कराड बनण्याचा प्रयत्न करत होता. आणि योगायोग बघा की हा सुरेश धस यांचा कार्यकर्ता होता. सुरेश धस यांच्या तिथल्या टोळीचा तो मुकादम सुद्धा होता. सो त्याच्यामुळं ज्या पद्धतीने या खोक्याची सुद्धा तिथं दहशत होती. मुळात झालंय काय माहितीये का, बीडमधला प्रत्येक आमदार कुठल्या ना कुठल्या गोष्टींमुळं त्या ठिकाणी चर्चेत असतो, वादात असतो. त्यांनी ज्या पद्धतीनं गुन्हेगारी जोपासलेली, तिथली जी फोपावलेली गुन्हेगारी ही कुठेतरी त्यांच्या पक्षश्रेष्ठींना यांना वटणीवरती आणण्यासाठी महत्वाची ठरणार आहे. सुरेश धस असतील, धनंजय मुंडे असतील, संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील किंवा इकडं विजयसिंह पंडित असतील, सोळंकी असतील, नमिता मुंदडा असतील, जितकी पण लोक या सगळ्या फील्ड म्हणजे प्रत्येकाची एक वेगवेगळी काही ना काहीतरी पार्श्वभूमी आहे. आता हा खोक्या भोसले मीडिया समोर येतो, मीडियाला बाईट देतो, रिपोर्टर म्हणजे मीडियाचे पत्रकार असतात त्यांना जाऊन तो भेटतो, त्यांच्या गाडीमध्ये बसतो काय, परंतु पोलिसांना सापडत नाही. म्हणजे हे कुठलं अपयश आहे पोलिसांचं काय सांगता येत नाही. का पोलीस फक्त तू पळण्याची भूमिका कर, आम्ही मागं पळाल्याची भूमिका करतो, असं काहीतरी चाललंय का? कारण तो सत्ताधारी पक्षातल्या आमदाराचा कार्यकर्ता आहे सुरेश धस, ज्याचं आता महाराष्ट्रात खूप नाव आहे. सो त्यांच्या कुठेतरी नावाला पलट लागू नये म्हणून त्या खोक्याची एवढी लाड चाललेत का? आज काय म्हणे तो स्वतः शरण येणार. शरण येणारे म्हणजे ज्या वेळेस अशी लोक शरण येतात त्यावेळेस ती येत नाहीत, त्यांना आणलं जातं. जसं वाल्मिक कराडला आणलं गेलं होतं, धनंजय मुंडेंची आणि सरकारची बदनामी होऊ नये, सरकारला धारेवरती विरोधकांनी धरू नये म्हणून वाल्मिक कराडला शरण आणलं होतं. तसंच या खोक्या भोसलेला सुद्धा आज शरण तो स्वतः येणार आहे म्हणे, त्याची सुनावणी झाल्यानंतर त्यात काय होतंय ते बघणार आणि तो शरण येणार.
त्याच्यावरती अनेक वेगवेगळे गुन्हे नोंद आहेत. वन विभागाकडून सुद्धा गुन्हे नोंद केले. त्यांनी अनेक हरणांच्या तस्करी केल्यात वगैरे वगैरे. हजार गोष्टी असतात त्याच्यासोबत. परंतु ज्यावेळेस सत्ताधारी आमदारांचीही चेले चपाटे असतात ना, त्यावेळेस काहीही होत नाही. इथं त्यांना याच्यातून सोडवलंच जातं. तुमचं काय मत आहे? कृष्णा आंधळे सापडेल का? या खोक्या भोसले शरण येईल का? नक्की काय काय विषय समोर येतील? आपण येत्या काळामध्ये 100% हँडल करत राहू. तोपर्यंत पाहत राहा आपलं बोल की बाबा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद. जय महाराष्ट्र.